मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात अमृतवाहिनी सहकारी बँक यांच्या वतीनं दीपावली निमित्तानं लक्ष्मीपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात, एकविरा फाउंडेशनचे अध्यक्ष जयश्रीताई थोरात आणि डॉक्टर हसमुख जैन यांच्या हस्ते विधिवत लक्ष्मीपूजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी अमृतवाहिनी बँकेचे chairman Sudhakar Joshi, vice chairman advocate Nanasaheb Shinde, संचालक मंडळाचे सदस्य, बँकेचे सभासद तसेच कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी सी चोवीस तासशी बोलताना चेअरमन सुधाकर जोशी म्हणालेत की संगमनेर तालुक्यातील ही विशेष दिवाळी आहे. संगमनेर सहकारी साखर कारखाना, राजहंस दूध तसेच तालुक्यातील सर्व सहकारी संस्था या सर्वांनी मिळून शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आनंदाचा प्रकाश फुलवला आहे. लोकनेते आदरणीय पवारसाहेब यांच्या हस्ते आज आमच्या बँकेमध्ये लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम पार पडला आहे आणि हा आनंदाचा क्षण सर्व संगमनेरकरांसाठी अभिमानाचा आहे. ते पुढे म्हणालेत की सहकारी संस्थांच्या माध्यमामधनं जवळपास दीडशे कोटी रुपयांची रक्कम तालुक्यातील शेतकरी, गोरगरीब आणि सर्वसामान्य नागरिकांच्या हातामध्ये पोहोचली आहे. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात खऱ्या अर्थानं आनंद निर्माण झाला आहे. आमच्या बँकेचा व्यवसाय हा अकराशे कोटी रुपयांचा टप्पा पार करून पुढे गेला आहे. या यशाचं श्रेय हे आमचे ग्राहक, सभासद, संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्गाला जातं. दीपावलीच्या या शुभ पर्वावरती सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन बँकेच्या अधिकाऱ्यांनी केलं आहे आणि संपूर्ण परिसर यावेळी दीपोत्सवाच्या प्रकाशानं उजळून निघाला होता.
आज संगमनेर तालुक्यातली विशेष दिवाळी आहे. संगमनेर सहकारी साखर कारखाना आणि राजहंस दूध संघ या दोन्ही संस्था तसेच सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँक आणि इतर सर्व तालुक्यातील दूध डेअरी असतील, सोसायटी असतील, या सर्वांच्या वतीने आजची विशेष दिवाळी आहे संगमनेर तालुक्यासाठी. आज लक्ष्मीपूजन आणि आज बँकेमध्ये लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम लोकनेते आदरणीय थोरात साहेब यांच्या हस्ते आत्ताच पार पडलेला आहे. आज तालुक्यामध्ये आपण गेलात बाजारपेठेमध्ये तर तुम्हाला लक्षात येईल की सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये दिवाळी हा आनंदाचा सण खुलवण्याचं काम संगमनेर तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांनी आज केलेलं आहे. सर्वसामान्य जनता जी आहे त्याच्या हातामध्ये दिवाळीच्या निमित्ताने भरघोस असा पैसा, जवळपास दीडशे कोटीपेक्षा जास्त रक्कम तालुक्यातील शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या हातात आलेली आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने आज आनंद निर्माण झालेला आहे. आज बँकेचा व्यवसाय देखील अकराशे कोटीचा टप्पा पार करून पुढे गेलेला आहे आणि आमच्या तमाम ग्राहकांना, सभासदांना तसेच सर्व संचालक आणि सर्व स्टाफ या सर्वांना या दीपावलीच्या मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज दीपावली आहे दोन हजार पंचवीस, सर्वत्र अतिशय उत्साहामध्ये साजरी होते. विशेष करून संगमनेर तालुक्याच्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल आपल्या संगमनेरच्या बाजारपेठमध्ये झालेली आहे. अमृतवाहिनी बँकेचा मोठा वाटा यामध्ये राहिलेला आहे. मी आज आपल्या तालुक्यातील सर्व तमाम जनतेला दीपावलीच्या निमित्तानं अमृत उद्योग समूहाच्या वतीनं आणि अमृतवाहिनी बँकेच्या वतीनं शुभेच्छा देतो.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.